नमस्कार मंडळी, मी आहे Ganesh, Shri Hanuman dairy farm Solapur. आज व्हिडिओ कव्हर करत आहे आमच्या गोट्यावरील अ, आलेल्या शेतकऱ्यांची आपण ओळख करून घेऊया. नमस्कार दादा, कुठून आलात आपण?
नमस्कार सर. कुर्डुवाडी, महादेवाडी गाव आहे आमचं.
कुर्डवाडीवरून आलात. अ, तुम्ही एक म्हैस घेतली आहे, त्याचं म्हणजे कसं कसं काय काय प्रोसिजर सांगू शकताय का?
म्हैस चांगली बघून घेतली, जातीची आम्ही मुरा जातीची प्युअर.
अच्छा,
दूध सात साडेसात लिटर टायमिंगला काढून घेतलंय.
आणि दुसऱ्या वेताची रेडी आहे.
दुसऱ्या वेताची एक लाख बावीस हजाराला व्यवहार झाला.
अ, ही कितीला घेतली तुम्ही? एक लाख बावीस हजारला घेतली. म्हणजे रेट पण व्यवस्थित मिळाला आणि दुधाची म्हैस मिळाली.
हा, दुधाची दोन टाइम चेक करून घेतली.
म्हैस तुम्हाला खात्रीची वाटली?
हा, एक नंबर खात्रीची.
अ, किती टाइम दूध बघितले?
दोन टाइम.
दोन टाइम दूध बघितलं. अ, मोरा घ्या, मोरा घेण्याचं कारण थोडं सांगू शकाल का?
मुराचं दूध आता कंटिन्यू चालतंय म्हणून घेतली.
अच्छा, मोरा म्हणजे दुधासाठी भरपूर दिवस दूध चालतं मोराचं.
बरोबर.
अ, बाकी अजून काय बोलू शकता तुम्ही?
बाकी काय, म्हैस चांगली म्हणून घेतली आपण पंचवीस.
अच्छा, तुम्ही तुमच्या स्वतःचे आता किती म्हशी आहेत ऑलरेडी?
स्वतःच्या माझ्या वीस बावीस म्हशी आहेत.
अच्छा, आई हां हां हां
हा, पण गुजरातच्या जापर आहेत, जास्त दिवस ते चालत नाहीत, भाकडकाळ जास्त राहतो त्यांचा, म्हणून ह्याचा भाकडकाळ कमी म्हणून आपण हरियाणाकडे वळलो.
आता म्हणजे मोराला सुरुवात केली.
हा, मुराल सुरुवात करायची आपल्याला आता.
बाकी म्हणजे
हिच्यानंतर ही चांगली लागली तर एक वीस पंचवीस इथून टाकणार तुमच्या इथून.
अच्छा, ठीक आहे सर.
हा,
अजून तुम्हाला आमच्या गोट्यातील व्य- नियोजन वगैरे व्यवस्थापन आणि
नाही, मस्त एकदम सगळं इथं आल्यानंतर व्यवस्थित बोलणं हे सगळं व्यवस्थित एकदम घरच्यासारखं, काय अडचण नाही.
अच्छा, व्यवहार कसा वाटला?
एक नंबर चांगलं, काही नाही.
अ, बघू शकता तुम्ही हा नजारा आपल्या गोट्याचा पूर्ण. जवळजवळ सत्तर ऐंशी म्हशीचा गोठा आहे. या ठिकाणी खात्रीच्या मोरा म्हशी मिळतात. प्रत्येक शेतकऱ्याने येथे येऊन खात्री करून दूध दोन टाइम बघून अ, म्हैस बघून घेऊ शकताय. काही लोकांचं म्हणणं आहे सर, म्हशी धडधाकट पाहिजे आणि दुधासाठी कमी असेल तरी चालेल. तुम्हाला काय वाटतंय?
आता आम्ही म्हैस खराब बघून घेतली, पण दूध पूर्ण साडेसात सात साडेसात लिटर दोन टायमाला पिळून घेतली.
हां, कारण बघू शकता काही लोक नुसतं म्हशीच्या देखण्या देखण्यापणावर भुरळ पडतात आणि ती म्हैस जास्त वेळ दूध देऊ शकत नाही. कारण अं, म्हणायला गेलं तर एखादा पैलवान आणि एखादा सुकडा माणूस किती काम करतो त्याच्यावरनं तुम्ही अंदाज घेऊ शकताय.
आणि म्हैस बघितलं, आम्हाला वाटलं नव्हतं की एवढं दूध निघेल म्हशीला, पण ज्यावेळेस पिळली त्यावेळेस
हां, कारण हिसार जंगलची वाळल्या जंगलातील म्हैस आहे. बघू शकताय, काटक म्हैस आहे एकदम दुसऱ्या वेताची आणि रिंग सिंग आहे. ह्या म्हशीला चौदा लिटर दूध सरांनी मोजून घेतलेलं आहे. म्हशीला बघितलं तर वाटतं की म्हैस पाच लिटर पण दूध देणार नाही, पण ह्या क्वालिटी जे आहे ते अं, नसल नसलचा प्रभाव आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी म्हशीच्या दिखवापणावर न बसता म्हशीच्या जी क्वालिटी आहे, सड जे अंतर आहे, स दूध देण्याची क्षमता आहे ते बघून खात्री करून म्हशी पडताळून घेऊ शकते.
बरोबर.
तुम्ही काय म्हणू शकता सर, बरोबर आहे का?
नाही, चांगलं, बरोबर, एकदम बरोबर आहे. आम्हाला वाटलं नव्हतं की एवढं दूध हिला निघेल, पण ज्यावेळेस पिळले त्यावेळेस अनुभव आला की
अच्छा, हां, आम्ही हरियाणामध्ये दोन टाइम चेक करूनच म्हैस आणलेली असते, त्यानुसारच पुढच्या शेतकऱ्याला मी त्याची गॅरंटी देत असते. तर तसं तर बारा लिटरच आपण सांगितलं होतं सरांना, पण म्हशीनं चौदा लिटर दूध मोजले आज. तर ठीक आहे मंडळी, तुम्ही आल्याबद्दल तुमचे आभार. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.
ठीक आहे, नमस्कार.